आटपाडी शहरामध्ये प्रत्येक शनिवारी आठवडी बाजार भरतो. या बाजारामध्ये विक्रेत्यांकडून कर स्वरूपात पैसे वसूल केले जातात. मात्र हे पैसे वसूल करत असताना नियमांचे पालन केले जात नाही असं उघडकीस आलंय. आठवडा बाजारामध्ये विक्रेत्यांकडून पैसे वसूल करत असताना बसपाचे तालुका अध्यक्ष संतोष हेगडे यांच्या लक्षात हा प्रकार आला. शनिवारी संतोष हेगडे बाजारात बाजार करण्यासाठी गेले असता एका खाजगी इसम विक्रेत्यांकडून नगरपंचायतचा कर म्हणून प्रत्येक विक्रेत्यांकडून पैसे वसूल करत होता. मात्र विक्रेत्यांना त्यांनी घेतलेल्या पैशाची पावती देत नव्हता. याबाबत त्या कर वसूल करणाऱ्या खाजगी एजंटला विचारले असता तो काय म्हणत आहे आपण पाहूया. कर वसूल करणारी व्यक्ती पैसे घेतल्यानंतर पावती देत नसल्याने सदर व्यक्तीला पावती देण्यासाठी आग्रह केला तर त्यांच्याकडून दमदाटी करून त्या विक्रेत्याला त्रास दिला जातो. अशा अनेक तक्रारी विक्रेत्यांकडून केल्या जात आहेत. पावती दिली नाही तर कर देणार नाही असं एका विक्रेत्याने म्हटलं तर त्याच्यासोबत ही दुर्व्यवहार केला जातो. खुलेआम सामान्य नागरिकांची लूट केली जात आहे. याबाबत बसपाचे तालुका अध्यक्ष संतोष हेगडे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये संबंधित व्यक्तींच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली. अवैधपणे करवसुली केली जात आहे. याबाबत आम्ही आटपाडी नगरपंचायतीचे अमर बंडगर यांच्याशी अनेक वेळा मोबाईलवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्यापर्यंत त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. कोणत्याही व्यक्तीकडून पैसे घेतले जातात तेव्हा त्या व्यक्तीला रीतसर पावती देणं अनिवार्य आहे, परंतु या ठिकाणी कोणतीही पावती दिली जात नाही. शिवाय ही वसुली नगरपंचायतीसाठी केली जात आहे. जर अशा पद्धतीने विना पावती वसुली होत असेल तर प्रत्येक बाजारामध्ये किती वसुली झाली याचा अधिकृत हिस हिशोब कसा लावता येणार? कायदेशीरदृष्ट्या कर वसुलीची चौकशी करायची असेल तर जेवढ्या पावत्या दिल्या जात आहेत तोच हिशोब अधिकृत मानला जातो. मग बेकायदेशीरपणे विना पावती घेतलेले पैसे हे कोणाच्या खिशात जात आहेत आणि हा प्रकार केव्हापासून चालू आहे? आत्तापर्यंत नगरपंचायतीसाठी या भोंगळ कारभाराचा किती मोठा फटका बसला आहे ही बाबसुद्धा लवकरच उघड होणार आहे.
त्याच्यावर तारीख तारीख नाही, काय नाही, एवढ्या फाडल्या तुम्ही. तारीख येत नाही, काय नाही ह्याच्यावर. किती तारखेला फाडली, हं? नाव नाही नाही
नंबरवर असते हो, त्या नंबरवर असतं ना तिथे खतवलेलं त्यांच्यापाशी.
कुठं नाही नाही पण इथं तुम्ही फाडताय, तुम्हाला कसं कळणार? त्यांना कळून ते काय बाजारात थोडी झाले, तुम्ही बाजारात आहे, मग त्यांना कसं कळणार?
होय की. पहिल्यापासून तारीख टाकत नाही.
अहो, तारीख ह्याच्या प- तारीख पाहिजे ना, आजच्या तारखेला, आजचा शनिवार, ह्या आठवड्याचं बाबा इथनं चालू झालं, मग ते हिशोबाला पण सोपं पडते ना.
हम्म.
कसा हिशोब देणार तुम्ही?
नाही, हे कसं झालंय, तिथं रेकॉर्डला खतवलं जातं ना ह्या तारखेला हे पुस्तक.
दिलं म्हणून.
पण पुस्तकाला तुम्ही कुणा नाव लिहिणार आहे? तर कुणाचं नाव लिहिणार, कुणाला पावती दिली?
हम्म. नाव लिहून चा- नाव लिहून मग दोन दिवस पर्याय नाही ते.
नाव ना ही मग उद्या म्हणले आम्हाला भेटलीच नाही पावती, आम्ही दिलेत पैसे, मग तुम्ही कशावर नाही कुठले तुम्ही पावतीच देत नाही.
हम्म. पावतीचं पण ठेवायला होतो आम्ही. कोण म्हणलं देत नाही?
उद्या हे मग तुम्ही ह्यांच्याकडे आला म्हणला द्या डबल पैसे, कसं काय करणार सांगा?
डबल कसं देणार पैसे?
मग त्या माणसाकडे पावती पाहिजे का नाही?
होय.
त्यांचं कोण आहे ते हे अ, ग- दुकान आहे यांचं, त्यांचं दुकानाचं नाव पाहिजे इथं, त्यांच्या नावे पावती फाडून द्यायची.
हम्म. होय. नाही, दुकानच्या नाही आजपर्यंत कधी दिली नाही आम्ही.
नाही पण ती अ, दुकानाच्या नावावर राहू द्या, पण ती आजी आहेत नाही तर आजीचं नाव टाका की फाडा की मग का?
नाही नाही, <laughs> तसं टाकायला दोन दिवस पर्याय नाही तर.
अहो मग असं कसं काय पैसे गोळा करणार मग तुम्ही?
तसंच आहे आता, आतापर्यंत गोळा करत आलोय.
मग ते हिशोबाला कसं किती दुकान आहे ती नेमकी, पैसे किती गोळा होते ते, किती बाजार आहे?
पावतीवर असतंय हो, नाव नसतंय.
पावतीवर काय ह्यांची कुठं आहे पावती मला दाखवा.
अहो अजून पैसे घ्यायचे आहेत त्यांच्याकडनं.
मग त्यांची पावती मला दाखवा.
कोणाचे?
ह्यांचं घेतलं, ह्यांचं घेतलं का पैसे?
कोणाचे नाही अजून, जाताना देतो त्यांनी.
त्यांचं कुठं आहे ते आलेवाल्यांची पावती कुठं आहे?
नाही, एवढेच पैसे आहेत हो.
हां.
हं, पावती नाही दिली. तीस रुपये पावती म्हणून, त्याची जागेची पावती, जाग्याचं भाडं काय सुद्धा नाही. इथं पाणी साठलेलं. मागच्या बाजार तर मुलकाची अपघात झाली आमची. आणि नाही देत म्हणलं का तागडं उचलून येते ती, असं करते ती. आणि म्हटलं इथं मुरुम टाका, बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय नाही, आणि पावती तर घेणार ही करून ना.
वीस वीस करून टाकीन माझी ती. आम्ही कोरोना आधीपासून आहे.
आटपाडी शहरामध्ये दर शनिवारी आठवडा बाजार त्या ठिकाणी भरत असतो आणि या आठवड्या बाजारामध्ये अनेक शेतकरी व व्यापारी त्या ठिकाणी येत असतात आणि हे व्यापारी व शेतकरी या ठिकाणी आटपाडीमध्ये आल्यानंतर हे नगरपंचायतचे टवाळकी गँग, जी टवाळकी गँग सगळ्यात मोठी निर्माण झालेली आहे, ही टवाळकी गँग जे काही शेतकरी आहेत त्यांच्याकडून कर वसुली म्हणून बेकायदेशीरपणे तीस तीस रुपये प्रमाणे पैसा वसूल करत आहेत आणि या पैशासाठी त्यांनी पावती मागितली असता पैशाची पावती सुद्धा त्यांना देत नाहीत. एखाद्या शेतकऱ्यांनी त्यांना पैशासाठी जाब विचारला असता त्यांचं जे वजन काट्याचं तागडं आहे ते तागडं त्या ठिकाणी घेऊन जातात, पैसे नाही दिले तर त्यांना दमदाटी करतात. म्हणजे अशा पद्धतीने मस्तीला आल्यागत हे नगरपंचायतचे खाजगी एजंट या ठिकाणी बेकायदेशीरपणे पैसा गोळा करून शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना, नागरिकांना त्रास देतात. त्यामुळे आम्ही आटपाडी पोलीस स्टेशनला आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की असे जे काही खाजगी एजंट आहेत जे नगरपंचायतच्या वतीने न नगरपंचायतच्या आशीर्वादाने आणि काही टग्यांच्या वतीने जे काही पैसे अवैधपणे पैसे गोळा करतात अशा लोकांवरती जे काही खंडणीचा गुन्हा आहे तो खंडणीचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल करावा, नाहीतर आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने तीव्र पद्धतीने या पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करणार.